शिवनाकवाडीत परिस्थिती येतेय नियंत्रणात. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील यात्रेदरम्यान अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली असून यामुळे तिसऱ्या दिवशीही रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. बुधवारी 611 रुग्णांवर उपचार करण्यात आले होते, तर गुरुवारी हा आकडा 651 पर्यंत पोहोचला. शुक्रवारी सकाळी 15 रुग्ण खासगी रुग्णालयात आणि 15 आरोग्य केंद्रात उपचार घेत आहेत. तसेच इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात 160 जणांच्यावर उपचार सुरू आहेत.
गुरुवारपासून 3 लहान मुले आणि 4 वृद्ध रुग्णांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. त्यांची प्रकृती आता स्थिर असून त्यांना लवकरच डिस्चार्ज करण्यात येईल. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून शिवनाकवाडी येथील आरोग्य उपकेंद्रात 3 आरोग्य पथक कार्यरत राहणार आहेत. या पथकांची मदत रुग्णांना योग्य वेळेत उपचार मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आरोग्य विभागाने सतर्कता ठेवून आवश्यक उपचार दिले आहेत, त्यामुळे भविष्यात परिस्थिती अधिक गंभीर होणार नाही अशी आशा व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.